राज्याचे मंत्री तथा solapur जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे आजपासून तीन दिवसाच्या solapur दौऱ्यावर आहेत. त्यांच्या तीन दिवसांच्या दौऱ्यामध्ये ते विविध कार्यक्रमांना भेटी देणार असून शिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या solapur होत असलेल्या कार्यक्रमालाही ते उपस्थित राहणार आहेत. राज्यात सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. चंद्रकांत पाटील यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांची घेतलेली भेट थोडी चर्चा करणारी ठरत आहे. solapur ही नाट्य चळवळीची नगरी असून यंदाच्या वर्षी होत असलेल्या शंभराव्या विभागीय नाट्य संमेलन आयोजनासाठी मोठी आणि ऐतिहासिक जबाबदारी solapur नाट्य रसिकांवर आलेली आहे. ती यशस्वीपणे पार पाडण्यासाठी विविध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे आहेत. बुधवारी सायंकाळी सव्वा पाच वाजण्याच्या सुमारास चंद्रकांत पाटील यांनी सुशीलकुमार शिंदे यांची भेट घेऊन नाट्य संमेलनास उपस्थित राहण्याचे निमंत्रण दिले. या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आले आहे. एकीकडे सुशीलकुमार शिंदे यांना भाजपाने ऑफर दिल्याचे खुद शिंदे यांनी दोन दिवसापूर्वी सांगितले होते. त्यालाच उत्तर देताना प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आम्ही कोणतीही ऑफर सुशीलकुमार शिंदे यांना दिली नव्हती असे सांगितले. एकूण लोकसभा निवडणुकांच्या निमित्ताने चंद्रकांत पाटील व सुशीलकुमार शिंदे यांची भेटीमुळे राजकीय चर्चा मोठ्या प्रमाणात होऊ लागली आहे.